तर नमस्कार मित्रांनो, आपल्या वैजनाथ बडे या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे मित्रांनो. तर आज आहे सप्त्याचा पाचवा दिवस. तर आज पण सप्त्यात जाणार आहेत आपण, आज पण थोडी मजा हज्जा करणार आहेत. हा तर आता हे हा तर बघूया आता आज काय होतंय मित्रांनो. आज काहीतरी वेगळं करूयात, वेगळं दाखवूयात. रोज रोज सारखं कंटाळा आला असं बघून तुम्हाला सप्ताह सप्ताह नाही का, आज थोडं वेगळं. काल नाही का काल तर वेगळं नव्हतं दाखवलं. काल नाही का, काल आपल्या गाडीचं जे आहे ना थोडे किक खराब झाल्यामुळे मला खरोंडीला जावं लागलं होतं. मी किक नीट करून आणली गाडीची, गाडी आपली गरिबाची गाडी नीट केली. तर मित्रांनो सकाळ झालेली आहे, भरपूर ऊन पडलेलं आहे आणि आता जायचं आहे सप्त्याकडे. आताच नाश्ता केलाय सप्ताहामध्ये, आता थोडं बरं वाटायला लागलंय मस्तपैकी. तर मित्रांनो एवढीच गर्दी राहते, अजून तीन तीन दिवस आहे सप्ताह, तर भरपूर लोक सप्त्याचा आनंद घेत आहेत मित्रांनो.
प्रसंग पहा, सीते कळते म्हणजे काय? एखादी शाखा शिकलेल्या असतात, एखाद्याला ज्ञानेश्वरचं व्याकरण कळतं, वेदांत शिकले असते तर सिद्धांत कळतात.
आता फायनली मी आलतो सप्त्यामध्ये आणि आता इथं ऊसाचा रस पिलोय डेअरी फुगुसतो. काही मित्र भेटलेत आपले, मित्र कंपनी बसले हे पण. किती वाजले तरी बरोबर आता मला वाटतं चार वाजता असतील नाही का? हा चार वाजलेत मित्रांनो. पुरुषोत्तम महाराजाचं कीर्तन आहे मित्रांनो, आज कीर्तन बघूयात मस्त. मित्रांनो आता गोराला पाणी दाखवत होते बघा, बैल पाणी पितोय, पाहिलं का? मित्रांनो आज थोडंसं आभाळ आल्यासारखं वाटायला लागलंय. आज पण पाऊस येतो का काय नु ते काय, आज पण थोडंसं ढग ढग आलेत ना भरपूर आहे, काय काळा काळा जरी झालंय. घाल बरं शर्ट आणि पॅन्ट, ऐ शर्ट आणि पॅन्ट घाल डोग्गू, शर्ट आणि पॅन्ट घाल. डोळे बघा मित्रांनो, डोळे कसे उन्हाने लाल झालेत. अरे भाई शरा काय आहे ग्लासमध्ये, कशाला चाललंय?
दूध चहा करायला.
जा मग दमन जा. मित्रांनो वस्तीवरचे सगळे कार्यकर्ते कीर्तनासाठी गेलेले आहेत मित्रांनो आणि मीच एकटा घरी राहिलेलो आहे मित्रांनो. तर आता जाऊयात कीर्तनाला. हनुमान गरकळ आलेले आहेत मित्रांनो, हनुमान गरकळ.
मित्रांनो आभाळ पण भरपूर आलेलं आहे, हे बघू शकता. बापरे, ते बघ काळा ढग बघतो तिकडे, काळा ढग माग. मित्रांनो आता थोडा थोडा पाऊस यायला लागलेला आहे. आता सगळ्यांची तयारी झालेली आहे मस्त पैकी.
पाऊस नाही येणार मित्रांनो, कारण पुरुषोत्तम महाराज कीर्तन आहे.
नाही, पाऊस पडून जावं लागेल.
आमचे बडे सरकार पण आमचे बडे सरकार पण तयार झाले आहेत.
थोडं थंड व्हावं वातावरण.
आता जांभळे तिथे तिथे जाऊन झोपत का काय मला काही कळणार.
झोपत बडे सरकार.
इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ. हा हनुमान गरगल, तुम्हाला काय वाटतं का अजून काही व्हिडिओ मध्ये काही बोलावं का अजून तुम्हाला असं?
आमचं आमचं ओके. तर आमचं म्हणणं एवढंच आहे की सप्ताह नीट पार पारावं, आमची इच्छा एवढीच आहे
तर हा
तुम्ही बोलू नये जास्त, एवढी इच्छा आहे.
गावाच्या वतीने. <laughs> इच्छा आहे बोला आता काय माहिती तुम्हाला, तुम्ही थोडं
बोला बोला.
तर आम्हाला असं म्हणायचं आहे की मित्रांनो आता थोडासा पाऊस यायला लागलाय आणि हा बघ ते थेंब माझ्या शर्टवर साचलेली धावा की थोडे थोडे.
कमी बोला.
तर मला वाटतंय की बुवा सप्ताह चालू कीर्तन चालू असताना पाऊस पडू नये, कारण जरी पाऊस पडला मित्रांनो तरी पण कीर्तन आज पूर्ण बघायचं आहे, कीर्तनाचा पूर्णपणे आनंद घ्यायचा आहे. कारण सप्त्यासाठी मित्रांनो भरपूर लांब लांबून लोक कीर्तनात पाहण्यासाठी येतात आणि आपण इथलची तर नाही जाणं म्हणल्यानंतर ते बरोबर वाटत नाही. हनुमान बरोबर बरोबर आहे का?
नाही जा तुम्ही जा, तीन टाइम खा भाकरी बिकरी.
भक्तिरसात रंगलेला रोहित शर्मा.
रोहित शर्मा <laughs> तीन टाइम खाणार रोहित शर्मा आणि दिवसातून तीनदाच जातो रोहित शर्मा.
तर हनुमान हनुमानचा नाद करत नाही मित्रांनो.
रोहित शर्मा भाकरी लागतात सकाळी सकाळी नऊ वाजता दोन, डबल दुपारी दोन वाजता दोन आणि संध्याकाळी संध्याकाळी नऊ वाजता दोन, म्हणजे सहा भाकरी खातो. पण आता रोहित शर्मा अनलिमिटेड भाकरी इथं किती का, तीन टाइम का चार टाइम का, त्यामुळे डेंजर रोहित शर्मा.
अरे भाई तू. मित्रांनो कमेंट रिॲक्शनचे व्हिडिओ आपले राहिलेले आहेत काढायचे अजून, ते आपल्या नंतर थोड्याच दिवसात आपल्या चॅनलवर दिसतील तुम्हाला. तर आता सप्ताह चालू असल्यामुळे ते व्हिडिओ स्टॉप केलेले सध्या कमेंट रिॲक्शनचे नाही का. ते बरेच महत्त्वाचे व्हिडिओ आहेत कमेंट रिॲक्शन. तुम्ही ज्या सर्व इंस्टाग्रामला मला कमेंट करतात, मला एवढं प्रेम दाखवतात, ते सगळे काही व्हिडिओ मी इंस्टा इंस्टावरचे मी कमेंट रिॲक्शन यूट्यूबला देत असतो. तर त्याचे दोन चार व्हिडिओ टाकल्याच्या नंतर आपण स्टॉप केलेले आहेत. आता सप्ताह चालू असल्यामुळे पूर्ण सप्त्याचे ब्लॉग वगैरे मी ते हे सगळी माहिती घेत आहे. तर आपण लवकरात लवकर सप्ताह संपल्यानंतर मित्रांनो लवकरात लवकर आपण ते कमेंट रिॲक्शनचे व्हिडिओ मी इंस्टाग्रामचे कमेंट रिॲक्शन व्हिडिओ तुमचे सगळे काही यूट्यूबला मी पूर्ण व्हिडिओ बनवणार आहे मित्रांनो. त्याच्यामुळं सबस्क्राईब केलं तर अजून सबस्क्राईब करा मित्रांनो, नक्की करा सबस्क्राईब आणि लाईक करा व्हिडिओ. तर हा भेटूया मित्रांनो अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये मित्रांनो. Thanks for watching, bye. गुराला उन्हाचं पाणी पा प्यायला लागन पण त्यांना पण ते पण त्यांचा पण एक जीव आहे नाही का.